श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे रात्री 11:30 वाजता माहूर येथे. शेगावचं दर्शन केल्याच्या नंतर आपण रात्री इथे मुक्कामी आलेलो आहोत. तर या गव्हर्मेंटच्या रूम आहे आणि खूप सुंदर रूम आहे. इथे तुम्हाला जर पाहिजे असेल तर AC रूमही अवेलेबल आहे. AC पण आहे आणि नॉन AC पण आहे. तर तुम्हाला जी कोणती पाहिजे असेल ती रूम तुम्ही इथे येऊन बुक करू शकता. आणि विशेष म्हणजे इथली प्राईजही खूप कमी आहे. प्रत्येक हॉलमध्ये 6 बेड आहे. समोरच्या साईडला 3 आणि इकडच्या साईडला 3, प्लस फॅन, कूलर आणि टॉयलेट बाथरूमही सेपरेट सेपरेट आहे आणि गॅलरी त्याला आहे, म्हणजे कपडे सुकवायला वगैरे. तर खूप छान इथे सुविधा आहे. आणि तिथे आपल्याला सकाळी गरम पाणी ते खालून आणून देतात, म्हणजे पहाटे 5 वाजल्यापासून ते आपल्याला गरम पाणी आणून देतात, जोपर्यंत आपल्याला पाहिजे तोपर्यंत. तिथे चहाही विकायला येतो. तुम्हाला जे काही देवीचं सामान घ्यायचं असेल, पानाचा विडा, खण, ओटीचं जे काही सामान असेल तेही तिथे विकायला येतं. आणि गजरेसुद्धा देवीला पाहिजे असेल किंवा आपल्याला स्वतःला वापरायचे असेल तर तुम्ही तिथे घेऊ शकता. म्हणजे बरेचसे लोकं तिथे व्हिजिट देतात की तुम्हाला हे घ्यायचं का, ते घ्यायचं का. तर खूप कमी पैशात तिथे सगळ्या गोष्टी मिळून जातात. आणि बाहेरच्या प्रायव्हेट रूम्सपेक्षा गव्हर्मेंटच्या रूम कधी पण सेफ्टी आणि कमी खर्चात आपल्या छान अशा सुविधा इथे उपलब्ध आहेत. तर तुम्ही नक्की माहूरला गेलात तर इथे तुम्ही एकदा नक्की जा. सगळेजण तयार होऊन खाली उतरलो आणि थोडेसे फोटो काढून आम्ही देवीच्या गडाकडे जायला निघालेलो. तर समोरूनच देवीचा गड तिथून दिसतो. तर आम्ही पहिलं निघालो ते मातृतीर्थ तलावाकडे, कारण देवीच्या पाया पडायच्या अगोदर आपल्याला सर्वात पहिले मातृतीर्थ तलावाचं दर्शन घ्यायचं असतं. तिथे आपले स्नान केल्याने बरेचसे पाप हे निघून जातात आणि या तलावाची निर्मिती ही भगवान परशुरामाने केलेली आहे. तर इथून मातृतीर्थ साधारण गडापासून 3 किलोमीटर अंतरावरती आहे. तर पहिलं जेव्हा कोणी माहूरगडाची परिक्रमा करायचे, रेणुका मातेची परिक्रमा करायचे, तेव्हा या तलावावरती पहिलं स्नान केलं जायचं आणि इथूनच पायऱ्या होत्या. तर त्या साधारण गडापर्यंत पोहोचण्यापर्यंत 1000 पायऱ्या आहेत. तर त्या पायऱ्यांचा पहिले वापर केला जात होता. तर आता सध्या या पायऱ्यांचा कुणीही वापर करत नाही, कारण माहूरगडावर जाण्यासाठी डायरेक्ट हा डांबरी रस्ता झाल्यामुळे पायऱ्यांचा कुणीही वापर करत नाही. तर आम्ही इथे सगळ्यांनी पायऱ्या उतरून तलावाजवळ आलेलो आणि एकेकांनी हातपाय धुतलेले. कुणीही तिथे स्नान केलेलं नाही, कारण तो तलाव खूप खोल आहे आणि आजूबाजूच्या पायऱ्या सगळ्या ह्या शेवाळलेल्या होत्या. तर आम्ही सगळ्यांनी तिथे हातपाय धुतलेले आणि आईची ही सेवा करायची असते, तर आम्ही एकमेकींच्या पायावरती पाणी टाकून त्यांचे हातपाय धुतलेले आणि नमस्कार केलेला. त्यानंतर आम्ही तिथून निघालो ते देवीच्या गडावरती. साधारण माहूरला 3 गड आहेत, ते म्हणजे एक माहूरच्या रेणुका मातेचं, दुसरं आहे ते अनुसया मातेचं आणि तिसरं आहे ते दत्त शिखर म्हणून, असे 3 शिखर आहे. तर त्यातील सर्वात मोठं शिखर हे दत्त शिखर आहे. तर आम्ही मातृतीर्थ केल्याच्या नंतर गडावरती निघालो. तर गड हा साधारण 3 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर गाडी पार्किंगलाही तिथे खूप सुविधा आहे आणि रस्ताही सकाळी सकाळी निघालो त्यामुळे गर्दीही खूपच कमी होते. तर आम्ही मंदिराच्या पायथ्याशी, गडाच्या पायथ्याशी आलेलो होतो आणि गाडी पार्किंगला लावण्यासाठी आम्ही जागा शोधत होतो. तर एका ठिकाणी आम्ही गाडी पार्किंगला लावलेली आणि आपण जे काही ओटीचं सामान कुणाचं बाकी होतं घ्यायचं त्यांनी सामान घेतलेलं. खूप सुंदर असे तिथे दुकानही लागलेले होते. तर आम्ही तिथून थोडेसे प्रसाद, नारळ या सर्व गोष्टी घेऊन निघालेलो आणि आम्ही घरूनही शिदा आणलेला होता, तो शिदाही आम्ही सोबत घेऊन चाललेलो. तर तिथे आम्ही सगळ्यांनी डोक्याला टिक्के लावून घेतलेले. देवाच्या ठिकाणी गेलं की या गोष्टी केल्याचा एक आनंद हा वेगळाच असतो. आणि देवीच्या दर्शनाला चाललेलो तर आम्ही गजरेही घेतलेले होते, तर सगळ्यांनी गजरेही लावलेले, कारण शहराच्या ठिकाणी गेलं, मुंबईच्या ठिकाणी, तर एक गजरा फुटाचा हा 40 रुपयाला मिळतो आणि तिथे फक्त 10 रुपयाला एक फुटाचा गजरा भेटलेला. तर आम्ही आमच्यासाठीही घेतले आणि देवीसाठीही आम्ही गजरे घेतलेले आणि सगळ्यांनी टिके लावून घेतलेले आणि मग गड चढण्यासाठी निघालेलो.
बटू झालं ना?
इडे
आम्ही देवीच्या पहिल्या पायरीला डोकं टेकून नमस्कार केला आणि गड चढायला घेतला. तर सर्वात पहिले लहान मुलांनी लगेच कडेवर बसायला सुरुवात केलेली आणि त्यांना घेतल्याशिवाय वरही चढू शकत नव्हतं आणि खेळणी दिसली त्याच्यामुळे मुलांनी खूपच त्रास दिलेला आणि बाकीचे मुलं छान एकमेकांचा हात पकडून असे पायऱ्या व्यवस्थित छान असे चढून गेले. तर या गडाच्या पायऱ्या साधारण 200 ते 250 पायथ्यापासून तर देवीच्या चरणापर्यंत यायला साधारण 250 पायऱ्या आहे. तर आम्ही इथे मंदिरात आलेलो, गाभाऱ्यात आलेलो. तर सर्वात पहिले तिथे आपण जो काही पानांचा विडा घेतलेला असतो, मग कुणाचा नवसाचा असतो 51 पानांचा, कुणाचा 101, कुणाचा 1001 अशा पानांचा विडा असतो, तो इथे द्यायचा आणि ते आपल्याला त्याचा कुटून हा प्रसाद देतात. सगळ्या प्रसादामधील विड्याचा पानाचा प्रसाद हा खूप महत्त्वाचा असतो. आणि आम्ही चौघीजणी होतो, तर चौघींनीही प्रत्येकीने आपापलं हे देवीसाठी ओटीचं सामान, खणा नारळाची ओटी ही प्रत्येकीने सेपरेट सेपरेट आणलेली. त्या ओटीच्या सामानामध्ये आम्ही साडी, खारी, खोबरं, बदाम अशा 5 वस्तू ठेवलेल्या, गजरा, मणिमंगळसूत्र, हळदी कुंकू, गजरा आणि नथ, जे काही साज शृंगार असतो देवीसाठी तो सगळा साज शृंगार आम्ही इथे ठेवलेला. आणि आपण घरून जी काही आपली घरची जी कुलदेवी असते त्या कुलदेवीचं जर टाक असेल तर तेही देवीला भेट घडून आणण्यासाठी आपण ते देवीचं टाकही इथे घेऊन आलेलो. तर आम्ही येताना ते डब्यात आणलेलं तांदळामध्ये म्हणजे रिकामं असं देवीचं टाक आणू नये, तर कशामध्ये तरी लाल कपड्यात गुंडाळून किंवा मग एखाद्या डब्यामध्ये गुंडाळून ते देवीचं टाक घेऊन यायचं आणि ते त्या ओटीच्या सामानावरती ठेवायचं. तर आम्ही असं सगळं सामान हे सुट्टं करून ठेवलेलं, कारण काय होतं की ते तिथे गेलं की मग ते इकडे तिकडे पडून जातं आणि मग ते परत वापरलं जातं. म्हणून मग आम्ही सगळं ते जोडवे, पाऊले जे काही होते नथ, तर ते सगळं आम्ही असं सेपरेट सेपरेट काढून छान असं सजवलं होतं. आणि आम्ही फायनली आमचं सगळं ओटीचं सामान घेऊन आम्ही तयार झालो गाभाऱ्यात जाण्यासाठी. गाभाऱ्यात गेल्याच्या नंतर फोटोला काही परमिशन नव्हती, तर आम्ही मोबाईल बंद केलेला आणि मग नंतर देवीचं दर्शन घेतलेलं. तर माझ्या बहिणीने नवस केलेला होता की जो काही तिचा नवस असेल तो आम्हाला तिने सांगितलेला नव्हता, पण तिने देवीला तिचा नवस पूर्ण जेव्हा होईल तेव्हा तिने चांदीचा पाळणा देवीला अर्पण करेन असं तिने नवस बोललेला होता. तर तिने साधारण एक भाराचा चांदीचा पाळणा आणलेला आणि पाळणा हा तिने बनवून आणलेला. तर तुम्ही कधी पण सोनाराकडे जर गेलात तर सोनाराकडून तो बनवून आणा, जो रेडीमेड आहे तो पाळणा आणू नका, कारण प्युअर हा चांदीचा पाळणा आणला मिळाला तर अतिउत्तम. आणि तो साधारण आम्हाला 1200 रुपयाला सोनाराने तो चांदीचा पाळणा दिलेला आणि तिचा नवसही पूर्ण झालेला बहिणीचा. आणि छान आम्ही तिथे देवीचं दर्शन घेतलं आणि जे काही आम्ही देव आणलेले होते, टाक आणलेले होते देवीचे, तर तिथे आम्ही देवीची आरती केलेली आणि जो काही शिदा होता तो संस्थेकडे दिलेला. आणि मग नंतर आम्ही गडाच्या खाली उतरलेलो. तर मुलांना खूप भुका लागलेल्या होत्या, कारण नाश्ता हा काहीच केलेला नव्हता आणि आम्हाला पुढचाही प्रवास करायचा होता. तर आम्ही मग मस्तपैकी नाश्ता केलेला. नाश्त्यामध्ये समोसा, कढी होती आणि बऱ्याच जणांनी मिसळ वडाही घेतलेला, कारण पुढचा प्रवास करायचा होता आणि एवढा वेळ मुलं दम नाही धरणार, म्हणून मग आम्ही तिथे नाश्ता केला आणि थोडीशी खरेदीही केली. लहान मुलांनी काही ना काहीतरी मार्केटला गेलं की मुलांना काही ना काहीतरी खेळणी ही पाहिजेच असते, तर अक्षूनेही थोडीशी खेळणी इथे घेतलेली. त्यानंतर आम्ही निघालो ते अनुसया माता गडावरती. तर आम्ही तिथून
पायऱ्या झाल्या बरं तिथं, पहिले पायऱ्या नव्हत्या.
बर, मग आता
नाही नाही, पण अशा इतक्या बांधकामाच्या नव्हत्या खास, आता बांधकाम.
अक्षु
एकच आहे, उतरायचंय ते खूप. नाही बाटू, उतरायचंय ते. एकच आहे.
अनुसया माताचा गड चढल्यावर सर्वात पहिले लागते ते दत्त महाराजांचे वडील अत्री ऋषी यांचं मंदिर, त्यानंतर अनुसया मातेचं मंदिर, तर इथे दर्शन घेतलेलं. आणि त्यानंतर तिथे हनुमंताचं मंदिरही आहे आणि महादेवाचंही मंदिर आहे. दत्त महाराज हे कोणकोणत्या ठिकाणी कोणकोणत्या वेळेला असतात तेही इथे दिलेलं आहे. आणि अनुसया मातेच्या मंदिराच्या बाहेर छान असा दत्त महाराजांचा साठी पाळणा आहे, तर तो पाळणाही आम्ही छान हलवलेला. आणि दर्शन घेतल्याच्या नंतर आम्ही गडावरून खाली उतरलेलो. तर तिथेच जवळ दत्त महाराजांचं जन्मस्थळाचं मंदिरही आहे. तर आम्ही माहूरच्या देवीचं दर्शन घेतल्याच्या नंतर निघालो ते म्हणजे auonda nagnath या ठिकाणी. तर रस्त्याने आम्ही जांभळंही दिसलेले, खूप सारे जांभळं नांदेड जिल्ह्यामध्ये दिसले. तर आम्ही रस्त्याने खावेसे वाटले, मग जांभळंही घेतलेले आणि खूप छान मिळालेले. आम्हाला साधारण 140 रुपये किलो जांभळं मिळालेले आणि जांभळं सगळ्यांनी खाल्ले. आणि दुपारची वेळ होती, ऊनही होतं, तर मुलांना खूप भूक लागलेली. आणि विशेष म्हणजे आम्ही जसं माहूरहून औंढा नागनाथसाठी निघालेलो तर रस्त्याने एकही हॉटेल नव्हतं. शेवटी आम्हाला फायनली औंढा नागनाथमध्ये आल्याच्या नंतरच आम्हाला हॉटेल मिळालेलं आणि मुलांना खूप भूक लागलेली. तर आम्ही सर्वात पहिले आम्ही तिथे जेवण केलेलं. जेवण करून निघालेलो तर पावसाला सुरुवात झालेली होती. तर साधारण 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरतीच आम्ही मंदिरात पोहोचलेलो. तर पाऊसही चालू होता. तर खूप सुंदर असं दर्शनासाठी आम्ही इथे रांगेत उभा राहिलेलो. गर्दी काही एवढी नव्हती. माहूर हे नांदेड जिल्ह्यात येतं, तर auonda nagnath हे हिंगोली जिल्ह्यामध्ये येतं. तर माहूर ते auonda nagnath हे साधारण 163 किलोमीटरचं अंतर आहे. म्हणजे साधारण आपल्याला 2 ते 2.5 तास ट्रॅव्हल करावं लागतं. auonda nagnath हे 12 ज्योतिर्लिंगापैकी 8वं jyotirling आहे आणि हे पांडवकालीन म्हणजे युधिष्ठिराने या मंदिराची स्थापना केलेली आहे. तर हे खूप पुरातन आणि प्राचीन मंदिर आहे.
तिथं आहे एक संस्था.
कोणती?
निघलं काय गेलं होतं?
डास होता, डास.
डास होता का? हा, इथं बसायचं ना. भावेश बाई कसं बसला, त्या कसं बसलं नाही. जे जे बाप्पा दिसतो का पाहिजे तुला बसायचं.
मंदिराच्या आतमध्ये आल्यावर मुलांनी थोडीशी रडारड सुरू केलेली, कारण त्यांना खूप गरम होत होतं आणि तिथून त्या साखळीला पकडून पायऱ्यांनी खाली उतरायचं होतं आणि इथे भगवान महादेवांचं दर्शन घ्यायचं. तर इथे आपल्याला शक्यतो खाली वाकूनच इथे दर्शन घ्यावं लागतं आणि मग परत दोरीला पकडून आपण इथे वरती यायचं. आणि हा सगळा बाहेरचा प्रशस्त असा सुंदर मंदिर आहे. तर इथे आपण छान असं सुंदर महादेवाचं दर्शन घेतलं आणि बाहेर आल्याच्या नंतर इथे वासुदेव बसलेले होते सगळे. तर सुंदर असं वासुदेवांची टोपी सगळ्यांनी डोक्यावर घेतलेली आणि त्यांचा आशीर्वाद घेतलेला. आणि बाहेरच असे खूप सारे इथे माकडं बसलेली, तर लहान मुलांना एक मजा वाटू लागली. छान अशी आमची सुंदर अशी ट्रिप झालेली आणि आम्ही घरी परतीच्या प्रवासाला निघालेलो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.